जय भवानी, जय शिवाजी. श्रीमंत रघुजी राजे भोसले मराठा साम्राज्याचा गौरवशाली इतिहास आहे आणि त्यात एक नाव गाजते, तेच म्हणजे श्रीमंत रघुजी राजे भोसले यांचं. नागपूरच्या भोसले राजवंशाचे संस्थापक, ज्यांनी मराठ्यांचा झेंडा बंगाल, ओडिशा, छत्तीसगड आणि दक्षिण भारतापर्यंत अटकवला. श्रीमंत रघुजी राजे भोसले पराक्रमी सेनापती होते. त्यांनी 18व्या शतकात मराठा साम्राज्याला नव्या उंचीवर नेलं. त्यांचं शस्त्र एक खास फिरंगी तलवार, ज्यावर कोरले आहे श्रीमंत रघुजी राजे भोसले सेनासाहेब सुभा फिरंग. ही तलवार त्यांच्या शौर्याचा आणि सामर्थ्याचं प्रतीक आहे. 1817च्या सीताबुर्डी लढाईनंतर ही तलवार ब्रिटिशांनी लुटली, पण आता 2025मध्ये महाराष्ट्र सरकारने लंडनच्या लिलावात ती 47 लाखांना ही तलवार परत आणली आहे. 18 ऑगस्ट 2025 रोजी या तलवारीचे भव्य स्वागत झाले. आज ही तलवार पी.एल. देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीत 19 ते 25 ऑगस्ट 2025 पर्यंत प्रदर्शनात आहे. मराठ्यांच्या 12 युनेस्को मान्य किल्ल्याबरोबर ही तलवार आपल्याला श्रीमंत रघुजी राजे यांच्या पराक्रमाची आठवण करून देतो. श्रीमंत रघुजी राजे भोसले यांचा पराक्रमी वारसा आणि त्यांची तलवार मराठ्यांच्या शौर्याची साक्ष आहे. चला, इतिहासाला भेट द्या आणि मराठ्यांच्या गौरवशाली कथेत सहभागी व्हा. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला एका मावळ्याचा श्रीमंत रघुराजे भोसले यांचा थोडक्यात प्रवास? कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका. जय भवानी, जय शिवाजी.